भारत आणि रशियामधले संबंध संस्कृती आणि मैत्र यांच्या सीमा पलीकडले असून समृद्धी आणि प्रगाढतेसह ते अधिक घट्ट होतील असा विश्वास केंद्रीय वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केला आहे. ते आज दिल्लीमध्ये भारत मंडपम इथं भारत रशिया व्यापारी संयुक्त परिषदेत बोलत होते. पंतप्रधान मोदी यांनी आपल्या भाषणांमध्ये अनेकदा रशियाला सुख दुःख का साथी असं म्हटलंय याची आठवण करून देत उभय देशातल्या संबंधांचं वर्णन सुखदुःखातला खरा मित्र असं गोयल यांनी यावेळी केलं. दोन्ही देशांमध्ये भक्कम धोरणात्मक भागीदारी असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलं. भारतानं गेल्या दशकभरामध्ये केलेल्या प्रगतीचा आलेख त्यांनी मांडला. सध्या भारत चार ट्रिलियनची अर्थव्यवस्था आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत ती पस्तीस ट्रिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वाहन, इलेक्ट्रॉनिक्स, वस्त्रोद्योग, अवजड यंत्र अशा सर्वच क्षेत्रांमध्ये भारतानं भरारी घेतली आहे. कुशल नवोन्मेषी मनुष्यबळ हे भारताचं सामर्थ्य आहे. उभय देशामध्ये होऊ घातलेल्या आदानप्रदान सहकार्याच्या पार्श्वभूमीवरती भारतातले तरुण भविष्यात रशियातही दमदार कामगिरी करतील असं ते म्हणाले. जग अनेक समस्यांचा सामना करत असताना महागाई नियंत्रणामध्ये राखत भारत विकासाच्या पथावरती मार्गक्रमण करत असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. रशिया आणि राज कपूर यांचे सिनेमे या हळव्या कोपऱ्याचाही गोयल यांनी उल्लेख केला. रशियाचे राष्ट्रप्रमुख कार्यालयाचे उपप्रमुख आणि अर्थतज्ज्ञ मॅक्झिम ओर्शकिन यांनी यावेळी आपले विचार मांडले. उभय देशामध्ये मजबूत व्यापारी आणि औद्योगिक संबंध आहेत, भविष्यामध्ये ते आणखी जोमाने वाढतील असं ते म्हणाले. जागतिक पातळीवरती बरीच उलथापालथ होत असतानाही भारताचा विकास दर सर्वाधिक वेगानं वाढत असल्याचंही ते म्हणाले.